नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक खास पारंपरिक रेसिपी जी आपल्या सगळ्यांच्या घरात केव्हा तरी बनलेली असते, पण आज थोडीशी वेगळी पद्धत आहे अळूच्या वड्या. पण थांबा, मी जशा वड्या करते तशा तुम्ही कधी पाहिल्या असतील का? तर कदाचित नाही. तर आपल्याकडे जसं बऱ्याच घरात केलं जातं तसं मी आज करत नाही आहे. माझी पद्धत थोडी वेगळी आहे, थोडी सोपी आणि चविष्ट आहे. तर मी काही सांगत नाही आता, पण एक मात्र नक्की सांगते, जर तुम्हाला नेहमी वड्या करताना त्रास होत असेल, नीट होत नसतील तर ही पद्धत तुम्हाला नक्की उपयोगी पडेल. आज मी काही खास पद्धत तुमच्यासोबत शेअर करणार आहे जी खूप कमी लोकं वापरतात, पण जी एकदा केली की परत जुन्या पद्धतीकडे तुम बघावंसं सुद्धा वाटणार नाही. तर चला आपण बघूया माझ्या पद्धतीने अळूच्या वड्या कशा करायच्या. आणि मी रेसिपी करता करता काही खास टिप्ससुद्धा सांगणार आहे ज्यामुळे वड्या होतील खुसखुशीत, चविष्ट आणि परफेक्ट. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर ही बघा, मी आळूची पानं घेतलेली आहे. तर आपण याच्या वड्या कशा करायच्या ते बघू. तर आपण वड्या करताना ही पाठीमागचं हे देठ आहे पानाचं, ते काढून घ्यायचं आहे, त्याचे शिरा काढून घ्यायच्या आहेत. अशा जेवढ्या निघतील तेवढं आपण हे काढून घ्यायचं, जाड असतं ते. आणि हे लाटणं घ्यायचं, हे पापड करायचं लाटणं जे असतं रेषांचं, त्यांनी या शिरा अशा दाबून घ्यायच्या. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जो शिरामध्ये जो चीक असतो तो बाहेर येतो आणि त्याच्यानंतर आपण हे पानं धुणार आहोत आणि मग त्याच्यामुळं घशामध्ये आप आपल्या तोडत नाही. कोणतंही जरी पान घेतलं तरी आपल्याला त्याचा त्रास होत नाही. तर मी हे बघा तुम करून दाखवले एक पान. तर मी हे तीन चार पानं घेणार आहे. तर तीन चार पानांना मी करून घेतलं हे असं लाटण्याने. आणि आता थोडं पाण्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे पानं भिजत घालायची आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायची. दहा पंधरा मिनटं हे पाण्या मिठाच्या पाण्यात तसेच ठेवायचे, कारण ह्याच्यावर पाणी बसत नसतं, ते पानं लगेच स्वच्छ होत नसतात. त्याच्यामुळे त्याला दहा पंधरा मिनटं असं पाण्यामध्ये मिठाच्या बुडवून ठेवायचं, म्हणजे ते लगेच स्वच्छ होतात. तर आपण हे तसं ठेवू आणि आता पुढची तयारी करू. तर मी हे बेसन पीठ घेतले बघा ह्याच्यात, आणि त्याच्यानंतर हे तांदूळाचं पीठ एक दीड चमचा टाकले. आणि आता त्याच्यामध्ये काय काय टाकायचं ते बघू. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं अगोदर, म्हणजे काय होतं हे पीठ अगदी मऊसूत असं व्यवस्थित होतं, भिजायला त्रास होत नाही, म्हणून अगोदर पाणी टाकून घ्यायचं. आणि नंतर आपण ह्याच्यामध्ये आता कोणते मसाले टाकायचे ते बघू. तर ह्याच्यामध्ये मी हे लाल मिरची पावडर घेतली आहे, तर आपल्याला आवडीनुसार आपण ह्याच्यात टाकून घ्यायचं. मी दीड चमचा टाकले. त्याच्यानंतर जिरेपूड टाकून घ्यायची आहे, त्याच्यानंतर धनेपूड टाकून घ्यायची ह्याच्यामध्ये.
आणि हिंग टाकायचं आहे. तर हिंग ह्याच्यामध्ये जरा जास्त टाकायचा, कारण ह्या वड्या आपण बेसनामध्ये करतो त्याच्यामुळे थोडं त्रासदायक होतं, पोट दुखण्याची शक्यता असते, त्याच्यामुळं हिंग टाकायचा आणि हळद टाकून घ्यायची आणि चवीनुसार मीठ. आणि हे सर्व आपण आता मिक्स करून घ्यायचे. आणि ह्याच्यामध्ये आपण आता हे चिंचेचा कोळ करून घ्यायचा आहे. मी चिंच भिजत टाकली होती, माझ्या लक्षात नाही तुम्हाला सांगायचं. तर चिंच भिजत घालून ते मी कोळ काढून आता हा गाळणीने असं गाळून घ्यायचा, म्हणजे त्या चिंचेमध्ये जे खराब काही असेल तर ते घाण निघून जाते. आणि असं आपण हे गाळून घ्यायचं अगदी व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर आपण हे मिक्स करून घ्यायचे. तर हे बघा एक जीव करून घ्यायचं आहे अगदी असं, अगदी छान होतं. आपण अगोदर पाणी टाकून घेतल्यामुळे त्याला वेळ लागत नाही भिजवायला. असं आपण हे टाकून घ्यायचं. तर तांदळाच्या पिठामध्ये अगदी खुसखुशीत होतात या वड्या. तर आपण आता काय करायचं आहे, हे जे आहे पानं हे मिठाच्या पाण्यात आपण जे बुडवले होते ते आपण आता स्वच्छ धुवून घेऊ. अशा पद्धतीने हे धुवून घ्यायचे. आणि आता हे मिठाच्या पाण्यात धुतल्यानंतर परत दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे ते स्वच्छ होतात. आणि असं एका कोरड्या कपड्याने कॉटनच्या पुसून घ्यायचं, त्याच्यावरचं पाणी सगळं काढून टाकायचं. आणि आता आपण हे जे पीठ तयार केलेलं आहे बेसनाचं ते ह्याच्यावर आपण व्यवस्थित पातळ थर, जास्त जाडही नाही पातळही नाही असं करून घ्यायचं. हे बघा मी लावलेलं आहे. आणि आता आपण अशी घडी घालायची. तर आपण जे पाणी एकावर एक ठेवतो असं न ठेवता आपण हे अशा पद्धतीने त्याला एक एक पाण्याचंच लावून घ्यायचं आहे वडी. तर असं आपण करून घ्यायचं. अगदी वरतीसुद्धा आपण पीठ लावून घ्यायचं, जशी आपण घडी घालू तसं हे पीठ लावत चालायचं. हे बघा मी लावते त्याप्रमाणे हे पीठ असं लावायचं आहे. आणि आता तर खालच्या बाजूला कधी लावायचं ते तुम्हाला मी पुढं सांगतेच आहे. ह्या वड्या अगदी छान होतात आणि एक एक वडी केल्यामुळे ह्या वड्या अगदी सुंदर होतात. तर आता हे पुढं बघा हे पीठ लावून झालेलं आहे. पुढं काय करायचं ते तुम्हाला मी सांगते. जास्त जाडही लावायचं नाही, पातळही नाही, त्याच्यामुळं वड्या अगदी व्यवस्थित होतात. आता हे कढईमध्ये मी तेल घेतलं आहे, तर तुम्ही तव्यावरसुद्धा करू शकता. तर त्याच्यामध्ये थोडं तेल जास्त टाकायचं, दोन पळ्या तेल टाकले मी. आणि आता हे गॅसवर न ठेवताच मी हे खालीच करून घेते. फक्त थोडी कढई गरम करून घ्यायची आणि त्याच्यानंतर हे ठेवायचं. आणि आता हे खालच्या बाजूला आपण हे पीठ लावून घ्यायचं त्याच्यावर कढईमध्ये ठेवल्यावर. तर हे बघा पूर्ण ते पान जे आहे ते पूर्ण झाकलं गेलं पाहिजे असं आपण याला पीठ लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. सगळीकडं मी लावते त्याप्रमाणे सर्व लावून घ्यायचं आहे. आणि आता मी बाकीच्यासुद्धा पानांना असंच लावून घेणार आहे. एक एक सेपरेट पानाला मी हे केलेलं आहे, एकावर एक ठेवलेलं नाही आणि आपल्याला उकडून नाही घ्यायचं. तर आता हे आपण ह्याच्यावर अजून तेल टाकायचं आहे. तर आपण हे तळणार नाही आहे, त्याच्यामुळे तेल थोडं जास्त टाकायचं आहे.
आणि आता हे झाकण ठेवायचं आहे आणि पंधरा मिनटासाठी आपण हे गॅसवर ठेवून द्यायचं आहे. मंद गॅसवर ठेवायचं आहे, मोठा गॅस करायचा नाही, त्याच्यामुळे ते अगदी व्यवस्थित होतात, शिजतात सुद्धा त्या. आता हे बघा, पंधरा मिनिटांनंतर आपण उघडून बघतोय तर वरचा भाग तुम्हाला दिसत असेल तो सुद्धा अगदी खुसखुशीत असा झालेला आहे बघा, अगदी खूप सुंदर झालेला आहे ही वडी आणि थोडीशी ती फुगलेली पण आहे आणि व्यवस्थित झालेली आहे. खूप सुंदर याच्या वड्या होतात बघा. आणि आता हे बघा, खालचा भाग तुम्हाला मी दाखवते कसा झाला तो. आपण उलटून घेऊया आपण हे. हे बघा किती सुंदर असं हे खालचा भागसुद्धा छान झालेला आहे. अगदी खुसखुशीत अशा या वड्या झालेल्या आहेत. तर या आपल्याला खाताना घशालासुद्धा काही त्रास होत नाही, कारण आपण ह्याच्यामध्ये चिंच टाकलेली आहे. तर तुमच्याकडे चिंच जर नसेल तर तुम्ही लिंबू जरी टाकलं तरी चालेल आणि ताक जरी टाकलं तरी चालेल. आंबट काहीतरी ह्याच्यामध्ये टाकायचं, मग त्रास होत नाही. आणि व्यवस्थित ह्या वड्या आता आपण आता परत त्या वाफायला ठेवणार आहोत. खालचा भागही आपण तो परत वाफून घेऊ आणि त्याच्यानंतर बघू कशा होतात. तर हे बघा, दोन्ही बाजूनी आपण एकदम व्यवस्थित खरपूस करून घेतले आहेत. अगदी छान झालेल्या आहेत या वड्या. चवीला तर अति उत्तम लागतात या, अगदी चविष्ट अशा वड्या होतात हे बघा. आणि त्या एकाले एक विशेष म्हणजे चिटकतही नाही, अगदी वेगळ्या अशा सुट्ट्या अशा छान होतात बघा. हे बघू शकता तुम्ही, तुम्हाला दिसतेच आहे किती सुंदर अशा या वड्या झाल्यात. आणि करायला तर खूप सोप्या आहेत, आपण ह्या केव्हाही करू शकतो. आपल्याकडे दोन तीन पानं जरी असले तरी ह्या आपण ह्या पटकन करू शकतो आणि ह्याला वेळसुद्धा लागत नाही, काहीच वेळ लागत नाही याला. आणि अगदी अशा सुंदर अशा चविष्ट अशा खुसखुशीत वड्या याच्या आपण झटपट करू शकतो. मुलांनासुद्धा आपण पटकन करून देऊ शकतो. वड्या मुलांना आवडत असतात, लहान मुलांना, त्याच्यामुळे आपण या करून देऊ शकतो. फक्त ह्याच्यामध्ये बेसन पीठ असल्यामुळे त्याच्यामध्ये हिंगाचा वापर थोडा जास्त करायचा, म्हणजे त्या व्यवस्थित होतात. आता आपण हे बघा, मी प्लेटमध्ये काढून घेतल्या आणि एक कट करून दाखवली मी तुम्हाला. तर आपण अशा कटसुद्धा करू शकतो, पण मी या कट नाही करणार आहे, तुम्हाला दाखवते मी. मा आम्ही अशा पद्धतीने खातो. तर माझ्या मुलाला असं रोल करून खायला खूप आवडतं, त्याच्यामुळे मी नेहमी अशा वड्या करते. आणि तो लहान असताना त्याला डब्यामध्ये मी नेहमी अशा रोल करून त्याला खायला दे द्यायची. आणि अजूनही तो मोठा झाला आहे तरी तो अशीच वडी खातो आणि मी नेहमी या वड्या अशा करते. हे ब हे बघा, अशा पद्धतीने केले. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.